S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सव्वीस अकराच्या दहशतवादी पण भ्याड हल्ल्याला बारा वर्ष उलटली आहेत, पण त्या घडलेल्या पाच दिवसांची दहशत अजूनही कायम आहे. बारा वर्षापूर्वीची आपली दयनीय अवस्था आजही तशाच पद्धतीने भीतीतून वावरते. मात्र त्यास न्याय देखील मिळाला आहे. या झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांची आठवण आजही तितकीच ताजी आहे. म्हणूनच आम्ही या घटनेतील शहीदांना एक वेगळ्या पद्धतीने आदरांजली वाहण्याचा प्रयत्न करत आहोत. सव्वीस अकराची घटना घडली. एकशे सहासष्ट निष्पाप जीव गतप्राण झाले. आलेले नऊ राक्षस ठार केले गेले आणि एकाला बिर्याणी खाऊ घालून चार वर्षानंतर फासावर लटकवले गेले. कसाबला फाशी झाली म्हणजे आपण जिंकलो असं जर भासवले जात असेल तर ते पूर्णपणे चुकीचे आहे. मुळात आपण हरताना दिसतोय, कारण अजमल कसाब हा मुंबई किंवा देश संपवायला आलाच नव्हता. तो दहशतवाद निर्माण करायला आला होता आणि करूनही गेला. ती दहशत आजही प्रत्येक भारतीय अनुभवतोय. आपल्यासाठी झगडणाऱ्या संरक्षण यंत्रणांचाही त्यात नाहक बळी जातोय. चूक त्यांचीही नाही, चूक आहे त्यांच्यासाठी आणि आपल्या देशासाठी निर्णय घेणाऱ्यांची, जे कुठली तरी शासन नावाची गाडी हाकतात. एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर सुद्धा त्यांना भारत देश असे हल्ले थोपवण्यासाठी सज्ज करता आलेलाच नाही. संरक्षण दल सज्ज करण्याचा देखावा करत त्यावेळी केवळ कागदोपत्री हालचाली झाल्या. प्रत्यक्षात हत्यार, हेल्मेट, जॅकेट आणि प्रशिक्षण यांची फक्त यादी आणि टाइम टेबलच अनेकांना मिळाले. आजही आपल्या उरावर चढून हल्ला करणं दहशतवाद्यांसाठी फार काही अवघड नाही. आपली व्यवस्था कधी सुधारणार, कधी सज्ज होणार, त्यासाठी आपले शासन अजून किती हल्ले होण्याची, किती बळी जाण्याची वाट बघणार, की फक्त शहीदांना आदरांजली वाहण्याचे आव्हानच करत राहणार आहे, देव जाणे. अर्थात शहीदांना आदरांजली वाहणे हे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याइतकं सोपं तर वाटत नाही ना, असा प्रश्नही आता सतावतोय. गांभीर्य ओळखून आता आपणच सर्वांनी सज्ज व्हावं इतकीच अपेक्षा. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.